सत्तेवर येण्यासाठी राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज माफ करू किंबहुना सातबारा कोरा करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं होतं. शेतकरी स्वाभाविकरित्या त्यामुळे कर्जमाफीची मागणी करतायत आणि वाट पाहतायत. मागच्या दोन कर्जमाफ्यांचा अनुभव पाहता ज्यांचं कर्ज थकीत आहे त्यांनाच केवळ कर्जमाफीचा लाभ मिळत असतो. जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ देण्याची शक्यता आणि इच्छा राज्य सरकारकडे नसते. त्यामुळे स्वाभाविकरित्या आता कर्ज थकवलं पाहिजे, कारण राज्य सरकार आपल्याला कर्जमुक्ती देणार आहे अशा आशेने शेतकऱ्यांनी कर्ज भरलेले नाही. राज्यभरात हा आकडा एकतीस हजार कोटी रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. स्वाभाविकरित्या आता हे कर्ज माफ जर केलं नाही तर प्राथमिक युनिट असणाऱ्या ज्या सहकारी संस्था आहेत आणि जिल्हा बँका आहेत या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणीत येतील, सहकार अडचणीत येईल आणि नवीन पतपुरवठा करण्याच्या बद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणात अडचणी या सर्व बँकांच्या समोर उभ्या राहतील. दुसऱ्या बाजूला थकीत कर्जदार असल्यामुळे नवं कर्ज घेण्यासाठी शेतकरी पात्र होणार नाही आणि पुढील गळीत हंगामामध्ये किंवा लागवड हंगामामध्ये कर्ज उपलब्ध न झाल्याने नवीन हंगाम उभं करणं हे शेतकऱ्यांना अवघड होईल आणि स्वाभाविकरित्या त्यामुळे स्वस्त प्रकारचं कर्ज सोडून त्यांना सावकाराच्या दारात उभं राहावं लागेल. हे सगळे गोंधळ निवडणूक केंद्रित घोषणा केल्यामुळे झालेले आहेत. मतदानाच्या अपेक्षेपोटी केलेल्या ह्या घोषणांमुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आले, सहकारी संस्था अडचणीत आलेल्या आहेत, सोसायटी अडचणीत आलेल्या आहेत आणि सहकारी बँका सुद्धा अडचणीत आलेल्या आहेत. जबाबदारी सरकारची आहे, ती सरकारने निस्तारावी आणि तातडीनं कर्जमाफीची घोषणा करत शेतकऱ्यांचा सातबारा त्यांनी ज्या प्रकारचं आश्वासन दिलं होतं त्याप्रमाणे कोरा करावा. तो जर त्यांनी केला नाही तर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड उद्रेक आला या सरकारला सामोरं जावं लागेल.